दिव्यातील 54 बेकायदा बांधकामांवर न्यायालयाने कारवाईचे आदेश दिल्याने ठाणे महापालिकेचे पथक येथील एका इमारतीवर कारवाईसाठी गेले होते. या पथकाला येथील रहिवाशांनी कडाडून विरोध करत आंदोलन केले. दिवा शहरात ठिकठिकाणी आत्मदहनाचे फलक उभारण्यात आले आहेत. तसेच महिलांच्या हातामध्ये पेट्रोल घेऊन नागरिक रस्त्यावर उतरले होते. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. रहिवाशांकडून प्रचंड घोषणाबाजी केली जात आहे. दिवा परिसरातील 54 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने नुकतेच दिले आहे. त्यानुसार ठाणे महापालिकेने अनंत पार्क या इमारतीवर कारवाईसाठी पथक निघाले होते. कारवाईसाठी महापालिकेचे पथक येणार असल्याची माहिती मिळताच स्थानिक रहिवासी आक्रमक झाले. इमारतीवर कारवाई झाल्यास आम्ही आत्महत्या करू असा इशारा रहिवासी देत आहेत. महिलांनी येथील मुख्य रस्ता अडवून ठेवला आहे. आमच्या मुलांच्या परीक्षा सुरू आहेत. असे असतानाही महापालिका कारवाईसाठी येत असल्याचा आरोप रहिवाशांनी केला. महापालिका आमच्याकडे आदेशाबाबत कोणतीही माहिती दिली नसल्याचा आरोप रहिवासी करत आहेत. रहिवाशांच्या हातामध्ये बाटल्या भरून पेट्रोल होते. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. महापालिका पथक येथे जेसीबी, हातोडा घेऊन दाखल झाल्यानंतर रहिवाशांनी त्यांचा रस्ता अडवला. दिवा परिसरात 2017 ते 2021 या काळात उभारण्यात आलेल्या इमारतीविरोधात एका नागरिकाने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर नुकतीच सुनावणी पार पडली. यात 2017 ते 2021 या काळात उभारण्यात आलेल्या 54 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश न्यायालयाने पालिका प्रशासनाला दिले. यातील दोन इमारतीधारकांनी कारवाई थांबवण्यासाठी न्यायालयातून आदेश मिळवला असून उर्वरित 52 इमारतींवर कारवाई केली जाणार आहे. या इमारतीमधील रहिवाशांना पालिकेने नोटीस बजावल्या आहेत.
ही बिल्डिंग ही एक अनधिकृत इमारत आहे आणि त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात एक रिट पिटिशन दाखल झाली होती. रिट पिटिशनमध्ये महापालिकेला विचारणा करण्यात आली की आता ही अनधिकृत आहे तर तुम्ही काय करणार? महापालिकेने रिट पिटिशनमध्ये उत्तर दिलेलं आहे की अनधिकृत आहे म्हणून याच्यावर महापालिका कारवाई करेल.
साहेब, पण रहिवाशांचं म्हणणं आहे की आम्हाला हार्ड कॉपी मिळालेली नाही आहे, म्हणजे असा आदेश.
लेखी आदेश आले नाहीये.
बघा कसं आहे, हायकोर्टचे आदेश, बिल्डिंग इलिगल आहे, हायकोर्टच्या आदेशाची काय गरज आहे?
18 वर्षांनीच कसं काय रिपिटिशन टाकलं गेलं कोणाकडनं? 18 वर्षांनी कारवाई आली, 18 वर्षांनी कारवाई आली.
आता त्याच्यानी रिट पिटिशन टाकला, ज्यांनी ज्यांनी रिट पिटिशन टाकला तुम्ही त्यांना विचारा ना की 18 वर्ष काय करत होते ते.
सर, काल एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की ज्या बिल्डिंगची बांधकामं चालू आहे त्याच्यावरती कारवाई होत नाही आणि जुन्या इमारतीवरती कारवाई होते, तर या संदर्भात काय सांगाल?
मी कायम एकच गोष्ट सांगत असतो की बघा, इलिगल बिल्डिंगच्या विरुद्ध कारवाई ही एक प्रक्रिया आहे, नियमानुसार कारवाई चालू असते. मी मान्य करतो की कधी कधी एक असं लोकांमध्ये समज निर्माण होतो, कारवाई होत नाही, पण आपल्याला माहिती असायला पाहिजे की कारवाई करताना एक प्रोसिजर असते, एक ज्याला आपण DPL म्हणतो, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ. त्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कारवाई आपल्याला करता येत नाही. तर DPL सुरू आहे, कारवाई पण सुरू आहे. आता आपण म्हणाल साहेब, हे इतकी जुनी इमारत, ह्याच्यावर कारवाई का? आता विषय आता त्याचा आता समोर आला आणि म्हणून महापालिका कारवाई करत आहे.
पण सर, पाणी बिल भरताय, टॅक्स भरतायत, हे सगळं बिलं भरत असतानाही कारवाई आहे, नेमकं काय?
मी तर याच्या पुढे अजून ॲड करून सांगतो, ही बिल्डिंग क्लस्टरमध्ये पण आहे, पण ह्याचा अर्थ हे नाही की ही बिल्डिंग लिगल आहे ना, इलिगल आहे म्हणून कारवाई आहे.
बरोबर.
तरी तोडलेलं तर यांचं कुठे पुनर्वसन होणार आहे का?
हे बघा, आता कसं आहे की पुनर्वसन संदर्भात मी इमिडिएटली कॉमेंट करणार नाही. हा एक टेक्निकल विषय आहे, कारण की इथे क्लस्टर आहे, तर क्लस्टरच्या काय तरतुदी असतील त्यानुसार मग या गोष्टींवर विचार केला जाईल.